India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. तेवीस जानेवारी अर्थात शिवसेनेचे जनक हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जयंती दिन. त्याच अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या अंधेरी येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर राज्यभरातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील एकनिष्ठ शिवसैनिकांचा लाखोंच्या संख्येची उपस्थिती दर्शवणारा कार्यकर्ता मेळावा तसेच मार्गदर्शनपर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. उल्हासनगर परिक्षेत्रातून शिवसेना उबाठा गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या प्रमुख नेतृत्वात उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, भीमसेन मोरे, उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया, शहराध्यक्ष कैलास तेजी, शिवाजीराव जावळे, संतोष लाटे, सुरेश पाटील, भगवान मोहिते, शेखर यादव, कृष्णा पुजारी, प्रभाकर चौधरी आदी प्रमुख नेत्यांच्या आधिपत्याखाली हजारो शिवसैनिक कार्यकर्त्यांनी तथा पदाधिकाऱ्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळावा तसेच मार्गदर्शकपर शिबिराला आवर्जून उपस्थिती लावत शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचे मार्गदर्शनरूपी विचार आत्मसात केले. तसेच सर्वच पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीअंतर्गत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एक हाती सत्ता आणण्याबाबत एकजुटीने कठोर परिश्रमांतर्गत अविरत संकल्प घेतला. Bureau report, India Times news.
Shivaji, हर हर महादेव.
उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हम सब
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे सर्व कलावंतांना भेटत आहेत. कोण आला रे, कोण आला?
बसी गे रे, हो बसी गे रे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास उद्धवसाहेब ठाकरे पुष्पहार अर्पण करत आहेत.
तुझा धर्म जाणून घे एक मर्म, जीवन कर त्यास तू बहाल. दुष्ट शक्ती
त्याचबरोबर कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय मासाहेब यांच्या प्रतिमेस देखील सर्व सन्माननीय शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण होत आहे.
शिवसेना निवडा.
उद्धव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा?
तो कसला अन पाणी आलं आईच्या डोळ्याला राजा. बरं का मंडळी, खानाच्या भेटीसाठी, कोणासाठी? अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार असा शामियाना उभारला होता. आणि भेटीसाठी छान उभारीला, आणि नक्षीदार शामियानाला, आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, आणि खान डौलत डुलत आला, आणि सय्यद बंडा त्याच्या संगतीला, आणि शिवबाच्या संगती महाला. शिवबाच्या संगतीने कोण होता? तर जीवा महाला होता. आणि खानाच्या सोबतीने कोण होता? सय्यद बंडा होता, त्याचा अंगरक्षक. आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराज सोबत कोण होता? जीवा महाला होता. दांडपट्टा खेळण्यात तरबेज, पण जीवा महालाच का निवडला? अहो, आमच्या राजाने कधी भेदभाव केला नाही. अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, तेली, माळी, साई, वासुदेव, धनगर, आगरी, कोळी, अहो इतकंच नव्हे तर ब्राह्मण, मुसलमान हे देखील माझ्या राजाच्या खांद्याला खांदा देऊन स्वराज्यासाठी लढले. त्यातलाच हा जीवा महाला. म्हणतात ना, होता जीवा होता जीवा म्हणून वाचला माझा शिवा. आणि शिवबाच्या संगती आणि मग शामियानामध्ये येताच, त्या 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 शामियानामध्ये येताच आमच्या राजाला पाहून, आमच्या शिवाजी राजाला पाहून त्यो त्यो खान म्हणतो कसा, हा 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 एकदा जोरदार टाळ्या माझ्या या सगळ्या संचासाठी, सगळ्या वादकांसाठी, सगळ्या गायकांसाठी एकदा जोरदार टाळ्या. हे प्रतापगडच्या पायथ्याशी खाने, प्रतापगडच्या पायथ्याशी खाने, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खाने, आला बेगुमाने नाही त्याला जळणे. आणि शिवाजी राजाच्या क्रांतीची, शिवाजी राजाच्या क्रांतीची, शिवाजी राजाच्या क्रांतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि करील काही कल्पना युक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, करील काही कल्पना युक्तीची.
महाराष्ट्र संतांच्या या भगव्या भूमीवर आक्रमण होत होतं ते मुघल साम्राज्यकर्त्यांचं. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एक केलं आणि या महाराष्ट्राला त्याचं भगवेपण पुन्हा मिळवून दिलं. कारण या महाराष्ट्र भूमीचं आणि मराठी माणसाचं मोल महाराजांना ठाऊक होतं. झालं काय होतं की साधारण साडेतीनशे वर्षांपूर्वी परकीय आक्रमणांनी मराठी मुलूख त्रस्त झाला होता. पीक पाणी, जमीन जुमला, प्राणांचे मोल, इतकंच काय घरातल्या मुलीबाळींची अब्रू देखील सुरक्षित.
जीव कापसकर, आरिफ आदम बामणे आणि किफायत.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्यांदाच आपण असे समोरासमोर भेटतो. आजपर्यंत तेवीस जानेवारी हा शिवसेना प्रमुखांचा, हिंदू हृदय सम्राटांचा जन्मदिवस आपण षण्मुखानंद हॉलमध्ये करत होतो. पण दोन महिन्यापूर्वी जो काही निवडणुकांचा निकाल लागला, मला तर काय पटलेलं नाही, तुम्हाला पटलाय का? आणि मध्ये अब्दाली येऊन गेले, कोण? अमित शहा. आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातला हा विजय उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवणार आहे. ठीक आहे अमित शहाजी, जखमी वाघ काय असतो आणि त्याचा पंजा काय करतो ते तुम्हाला येत्या भविष्यात दिसेल. मराठी माणसाच्या नादी लागू नका. जिथे औरंगजेबाला झुकवलं तिकडे अमित शहा काय कोई तीस झाडकी पत्ती आहे. पण मी मुद्दामून आज ही जाहीर सभा घेतली कारण एकदा कळू तरी द्या माझ्यासोबत आहेत तरी कोण, किती लोक राहिलेत. पहिलं मी तुम्हाला विचारतोय, तुमचा सगळ्यांचा माझ्यावरती विश्वास आहे की नाही? कारण अमित शहा, तुम्ही माझी जागा ठरवू शकत नाही. माझी जागा ठरवणारी ही माझी अस्सल शिवसेना प्रमुखांनी दिलेली वडिलोपार्जित संपत्ती आहे. आणि जे शिवसेना प्रमुख बोलायचे की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे, तेच मी सांगतोय की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत मी तुमचा पक्ष प्रमुख आहे. गद्दारांनी वार केले तर उद्धव ठाकरे संपणार नाही, गद्दारांना गाडूनच मी संपेन. पण ज्या दिवशी माझा एक तरी एक जरी निष्ठावंत शिवसैनिक बोलला, उद्धव तू बाळासाहेबांचे विचार सोडलेस, बाजूला हो, त्या क्षणी जसं मी मुख्यमंत्री पद सोडलं तसं मी माझं पक्षप्रमुख पद सोडल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र मला त्यांच्या परिवारातला एक सदस्य मानतो, मला त्यांचा कुटुंब प्रमुख मानतो, तो माझा महाराष्ट्र, तो माझा मुंबईकर एवढा निष्ठुरपणे, एवढा निर्दयतेने माझ्याशी आणि जीवाला जीव देणाऱ्या शिवसेनेशी वागू शकत नाही. ठीक आहे, हार जीत होत असते, पण मुळामध्ये हा विजय जसा पराभव आम्हाला धक्का देणार होता तसा विजय सुद्धा भाजपाच्या अनेक लोकांना अजून पचत नाही की आपण जिंकलो कसे, काहीतरी गडबड घोटाळा नक्की आहे, ईव्हीएमचा तर नक्कीच आहे. पण एक साधा प्रश्न आहे की ज्या अमित शहानी संपूर्ण सरकारी यंत्रणा वापरून अडीच वर्ष आपल्या महाराष्ट्रावरती घटना बाह्य सरकार लादलं, ते असा तसा महाराष्ट्र आपल्या हातातून सुटू देतील? आणि एक तर महाराष्ट्राने मोदींच्या अश्वमेधाचं गाढव लोकसभेत ज्या पद्धतीने अडवलं, तो फटका अजून त्यांच्या वर्मी जो घाव बसले त्यातनं अजून ते उठत नाहीयेत. आणि त्यांना पक्क माहिती होतं की ज्या क्षणी महाराष्ट्र आपला आपल्या हातातनं जाईल त्या क्षणी दिल्ली कोलमडणार आहे. जर महाराष्ट्राचा निकाल सर्व जनतेच्या मनासारखा लागला असता तर आज दिल्लीतलं सरकार कोलमडलेलं तुम्हाला दिसलं असतं. ही महाराष्ट्राची ताकद आहे. आणि पहिला प्रथम जरा अमित शहाचा थोडा समाचार घेतो, कारण घ्यायलाच पाहिजे. उद्या परत येत आहे, कुठे मालेगावमध्ये जात आहेत तर आणखीन कुठे जात आहेत, काय काय बोलून गेल्यात, काल काय बोलले त्याचा मी आज समाचार घेईन, उद्या काय बोलला त्याचा मी परवा समाचार घेईन, पण समाचार मी घेणार, मी नाही सोडत. कारण अफजल खानाचा पोवाडा तुम्ही ऐकलात ना, मिठी मारू तर प्रेमाने मारू, पण पाठीत वार केला तर मात्र वाघ नका काढू. हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र आहे आणि ही महाराजांची शिकवण आहे. मग अमित शहाजी, तुम्ही जे काय बोललात की शरद पवारांना त्यांनी जी काय दगाबाजी केली होती अठ्याहत्तर साली, त्यांना वीस फूट जमिनीच्या आत गाडले. आता अठ्याहत्तर साली माझं वय काय होतं, अमित शहाचं वय काय होतं, पण त्यांना ही कल्पना नसेल की अठ्याहत्तर साली शरद पवारांनी जो काही पुलोदचा प्रयोग केला होता आणि ती जी काय दगाबाजी केली होती त्या दगाबाजीमध्ये जनता पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष सुद्धा सामील होता. आणि त्यांच्या हशू अडवाणी नावाचा इसम माणूस जे आपले चेंबूरमधून निवडून यायचे ते त्या पुलोदच्या दगाबाजी केलेल्या सरकारमध्ये मंत्री होते. म्हणजे दगाबाजीचं राजकारण तुम्ही सुरू केले, खतपाणी तुम्ही घालताय. अगदी सुरुवात करायची झाली तर कुठून करता येईल, मला एवढ्या मागे जायची आवश्यकता नाही. श्यामाप्रसाद मुखर्जींपासून सगळं काढता येईल. जनता पक्ष सुद्धा जो इंदिरा गांधींच्या हुकुमशाहीच्या विरोधात, आणीबाणीच्या विरोधात निवडून आला होता, जनतेने निवडून दिला होता, तो जनता पक्ष सुद्धा फोडण्यामध्ये तेव्हाचा जनसंघ हा आघाडीवरती होता. ही दगाबाजीची बीज ही अमित शहाजी तुमच्यामध्ये आहेत, तुमच्यामध्ये, आमच्यामध्ये नाही. दगाबाजी महाराष्ट्र कधी करू शकत नाही. पण मधल्या काळात तो जो काही त्यांनी प्रचार केला, एक असं म्हटलं जातं, मी बीकेसीच्या सभेमध्ये म्हटलं होतं की पंकजा मुंडे त्या सगळ्या विधानसभेच्या काळात बोलल्या होत्या की भाजपचं सगळं वेगळं असतं बाबा, बाहेरच्या राज्यातून नव्वद हजार लोक आणलेत तेव्हा.
करोतियाजी, आज आपण जे छत्रपती शिवाजी महाराज मैदान आहे, उद्धव साहेब ठाकरेंच्या त्या याला आलेले आहेत, सभेला आले आहेत, काय सांगाल?
आज तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींचा आज जन्मदिवस जयंती आहे आणि इथे महामेळावा होत आहे.
पहिले सर्वांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणारे सर्व रहिवाशांना जयंतीची खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही जे विचारलं की इथे महामेळावा होत आहे, तर महामेळावा असा झालेला आहे इथे की जीवनामध्ये आम्ही कधी बघितला नाही असा महामेळावा. लोक मैदानामध्ये थोडाफार जाग जागा नाही बसायला, रोडावर लोक आहेत, सर्व ठिकाणी लोक लोकही लोक आहेत. म्हणून आज हे मेळावा खूप छान झालेला आहे. आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी, सर्वांसाठी, गोरगरिबांसाठी काम केलं, सर्वांना सहकार्य दिलं, सर्वांना मदत केली. आणि एकोणीसशे छासष्टमध्ये बाळासाहेब ठाकरे साहेबांनी गोरगरिबांसाठी, सर्व जनतेसाठी, लोकांना न्याय मिळावा, लोकांना धाडस मिळावा, लोकांचे काम व्हावे, लोकांची उन्नती व्हावी, लोकांचा सर्व जनतेचा विकास व्हावा, याच्यासाठी शिवसेना संघटना उभी केली, स्थापना केली. आज बाळासाहेब ठाकरे साहेबांचा स्वप्न आज इथे पूर्ण होत आहे. म्हणून आज हे खूप मोठा या उल्हासनगरमधून हजारो कार्यकर्ता, शेकडो कार्यकर्ता इथे आलेले आहात. त्यांचा सर्वांचा आमचा जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या साथीसाथ आपले राजेंद्र साहूजी आणि सर्व नेते मंडळी आहेत, त्याचे सर्वांच्या नेतृत्वाखाली आज इथे आम्ही खूप लोक आलेले आहात इथे.
आज आपल्या माध्यमातून वाल्मिकी समाजाच्या एक ज्येष्ठ नेतृत्व म्हणून आपल्याकडे महानगर प्रमुख पदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. त्याबाबत आपण कसं बघता आणि आपण काय आवाहन कराल?
माझ्या वाल्मिकी समाजाला, माझे वाल्मिकी बांधवांना, सर्व बुजुर्ग बुजुर्ग आणि सर्व नौजवान साथ्यांना माझ्या विनंती आहे की हे संघटना, हे पार्टी, शिवसेना पार्टी सर्व जनतेला मान देणारी, साथ देणारी, लोकांचा सर्वांचं काम करणारी आहे. म्हणून सर्व समाजाने या महाराष्ट्र राज्यामध्ये जिथे कुठे राहत आहे लोक, आमच्या समाजाचे लोक, त्यांनी सर्व जनतेने, सर्व वाल्मिकी समाजाने, नौजवान लोकांनी सर्व शिवसेनेशी जुडावं, सर्व लोकांनी शिवसेनेमध्ये काम करावं. निवडणूक कुठलाही आला, ग्रामपंचायतीचा असो किंवा महानगरपालिकाचा असो असो किंवा नगरपालिकाचा, फार इमानदारीने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पार्टी आहे त्यांना सरळ मतदान करायचं सर्वांना आणि यामध्ये सर्वांनी काम करावं. लवकरात लवकर जे कुणी इकडे तिकडे सर्व लोकांनी आमचा शोषण केलं, आमच्या समाजातले लोक नेते भरपूर ठिकाणी भरपूर दुसऱ्या पार्टीमध्ये काम केलं, परंतु आमचा सत्तेमध्ये भागीदारी दिली नाही, मोठी पदं दिली नाही. परंतु आज उल्हासनगरमध्ये आम्ही राहतो आणि मला उल्हासनगर महानगर प्रमुख पद दिलं तर आपल्याला समजते की सत्तेमध्ये भागीदारी या समाजाला कोण देणार आणि मोठे मोठे पदावर सन्मान कोण देणार आणि देणारी कोणी असेल तर तो शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची पार्टी आहे आणि उद्धव साहेबांचा सर्वांनी साथ द्यायला पाहिजे, समाजाने पूर्ण साथ द्यायचा असं मला वाटतंय.
आज आपण त्या निमित्ताने आपल्या घरात महापौरपद असो, नगरसेवक पद असो, अशी बरीचशी पदं आपण भूषवलेली आहेत. आज आता त्या हिशोबाने जर समजा सत्ता तुमची बसली, जनता आहे, त्यांच्यासाठी कसे काय कार्य तुमचं काय राहणार आहे त्या हिशोबाने?
माझ्या सर्व आमचे उल्हासनगरमध्ये सर्व शिवसेनाचे पदाधिकारी, वरिष्ठ घनिष्ठ जेवढे लोक आहात त्यांनी आम्ही सर्व मिळून काम करू आणि मोठा कसं शिवसेना मोठी होईल आणि येणारे जे कुठलाही निवडणूक असो, उल्हासनगर महानगरपालिकाच्या निवडणूक येणार आहे, त्यामध्ये आपण खेडीमेडीने सर्व एक होऊन एकमत होऊन आपण सत्ता कसा आणता येईल सर्वांनी सहकार्य देऊन, सर्वांनी आपसामध्ये एक एकमेकाला महत्त्व देऊन, एक एकमेकाला सन्मान देऊन आणि इथे सत्ता आणायचे आहे. आणि इमानदारीने सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी कुठलाही समाजाचा असो, कुठलाही धर्माला मानणारा असेल, मुस्लिम समाज असेल, सिंधी समाज असेल, वाल्मिकी समाज असेल, मल्याळम समाज असेल, गुजराती समाज असेल, मराठी महाराष्ट्रीयन समाज असेल, कुठलाही समाजाचा असो, कुठलाही धर्माला मानणारा असो, ज्याचा कुणाचा गोरगरिबांचा काम आला आपल्या कार्यकर्त्यांकडे तर सरळ यांचं काम करून द्यायचंय. आणि आमच्याकडे जे कुणी काम कार्यकर्त्याचं काय असं आलं तर आमचं सहकार्य माझ्या घेऊ शकतात. कुठलेही नेते नेते जे आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जे काही आदेश होतील, जे काय आदेश येणार आणि आमचे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे साहेब खूप चांगला छान काम करत आहे. त्याचप्रमाणे आमचे राजेंद्र साहूजी आणि आपली टीम आहे, वेलकर आहे, कैलास तेजी आहे, कुलविंदर सिंग आहे, आपले शिवाजी जावले आहे. आपले महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख आहेत आणि त्याचे साथ साथ तो आपल्या कुटुंब प्रमुख आहे, कुटुंबासारखा ते वागणूक देतात. आपला कुटुंब कसा असतो त्या कुटुंब समजतात सर्व शिवसैनिकांना. म्हणून आपण यांना सन्मानही द्यायचं, यांचा साथ सोडायचं नाही आणि यांना यांनी कुठल्याही प्रकारचा आमच्या शिवसैनिकांचा कधी केव्हाही साथ सोडला नाही. तर त्याचप्रमाणे आपणही एकनिष्ठ राहून आणि एक संघ राहून विधानसभा जेव्हा येईल त्या टायमाला यांना मुख्यमंत्री कसा बनवता येईल सर्वांनी असे सर्व प्रयत्न केले पाहिजे. हे जे मुख्यमंत्री झाले तर आपण सर्व गोरगरिबांना न्याय भेटणार आहे, कारण की हे सर्व सर्व समाजाला घेऊन घेऊन चालणारे एक नेता आहे. एकमेव नेता जर कोणी असाल तो उद्धव ठाकरे साहेब आहे, म्हणून सर्वांनी साथ द्यायचं. सर्व महाराष्ट्रामध्ये आमचे शिवसैनिक, शिवसेनेला मानणारे किंवा शिवसैनिक आमचे, त्यांना माझा असा अपील आहे की चांद्यापासून ते बांद्यापर्यंत आणि गावा ते शहरापर्यंत आपल्या सर्वांची बालासाहेबांची मशाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल, आम्हा तुम्हा सर्वांची जनतेची सर्व जाती धर्माची मशाल कसा प्रज्वलित करता येईल याचा भान ठेवून तसा सर्वांनी काम करावा आणि कसा या निशाणीवर प्रत्येक निवडणूक कसा जिंकता येईल तसा प्रयत्न करून आणि प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, नगरपालिका निवडणूक असेल किंवा आमच्या महापालिकाच्या निवडणूक असेल, असा मी सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांना अपील करतो की आपण सर्वांनी जोमाने काम करून आणि या शिवसेनेची सत्ता आपल्याला आणायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय झुलेलाल, जय वाल्मिकी.